सकाळचे वाजले दहा आणि आपली वासरं बघा चरायला सोडली आहेत त्यांना. समोरून ना गाड्या गेल्या की थोडं घाबरतात, पण रस्ता जरा त्यांच्यापासून लांब आहे आणि आम्ही इथे काम करतोय तर आमचं लक्ष आहेच त्यांच्याकडे. मगाशी लक्ष्मी पण आपली एक गाडी गेल्यानंतर धावत आलेली आमच्याजवळ. आता रोज त्यांना सवय झाली आहे, सकाळी एक टाईम ते चरतात आणि संध्याकाळी फक्त आम्ही त्यांना गवत वाड्यामध्ये घालतो. आणि जी नवीन पारडी आहे ना आपली, नवीन वासरू, ती ह्यांच्यासोबत ना असं लांब लांब नाही जात, ती एका ठिकाणी म्हणजे तिथले जवळपासच चरते, तर ती पाठीमागेच आहे. वारा पण मस्त सुटलाय आता, कारण आज आहे भोगी, तर संक्रांतच्या वेळेला वगैरे वारा भरपूर सुटतो. सुयोग इथे काम करतायत, काम करतायत म्हणजे आता हा लाल मटाचा वाफा पूर्ण रिकामी झाला आहे ना आमचा, तर तो वाढवला पण आहे. शेणखत तर आपण आधी पण टाकलंच होतं, पण आता परत ह्यांनी चार पाच बादल्या शेण टाकलंय, कारण अजून माती आपली छान अशी भुसभुशीत होण्यासाठी.
माती आहे ऑलरेडी काळी.
माती काळी आहे पण त्याच्यात अजून आपण टाकलंय ना.
हम्म, हे बघ. त्याच्या खाली पण माती बघ, माती जरा काळसर सारखीच आहे बघ, पूर्ण लाल नाही.
आणि माती बघा कशी झाली आहे मस्त अशी. हम्म. आपल्याला ना कमेंट यायचे पहिले पहिले, आता कसं माहिती आहे ना सगळ्यांना की आपण शेणखत टाकतो, तर पहिलं कमेंट यायची की तुम्ही माती कोणती यूज करता. तर माती आम्ही काही अशी वेगळी यूज करत नाही, ही आपली कोकणातलीच लाल मातीच आहे, फक्त शेणखत टाकल्यामुळे ती काळी होते.
हो
हा वाफा आमचा छोटा होता लाल माटाचा आणि आता सुयोगनी मोठा केलाय,
वाढवलं.
हा वाढवलाय. तिकडे मुळ्या पण दोन तीन लाईनी संपल्या, एवढाच राहिला आता, आणि बाकीचा पाटून होईल हा संपेपर्यंत. इथे लाल माठ, लाल माठ पण छान झालाय आता, हिरवा माठ. हे काढलंय का लाल माठ काढलात का ह्याच्यातले दोन तीन मोठे झालेले ते?
हां ते बघ तिकडे तिकडे काढून.
थोडंसं अजून काढूया म्हणजे भाजी होऊन जाईल आपल्याला.
हम्म.
आणि इथे गावठी पडवळ लावलेलं ना, त्याला पण आता फुलं येत आहेत. आणि हे भोपळा, भोपळ्याला पण बघा फूल आलंय. इथे पण फूल येऊन आता म्हणजे हे होतंय. आणि खाली बघा भोपळा लागलाय, भोपळे आता भरपूर आहेत. त्या साईडला पण आहे, पण ते अजून फूल उमललं नाहीये बघा. हा बघा भोपळा. चवळीला पण आता आता फुलं यायला लागलीत, काल बघितली होती मी.
हे असं येतं, त्यानंतर मग ती फुलं येतात. आता आमची बागेत कामं जास्त नाही आहेत, म्हणजे थोडीफार आहेत, शेणखत वगैरे सगळ्या अळींना घालायचं आहे, तर ते आम्ही आता ना करणार आहोत, कारण आजच्या दिवसच काम करायचं आहे. परत उद्या आणि परवा आपल्याला बाहेर काही काम नाही करायचं है ना, संक्रांत आणि कंक्रांतला. त्यामुळे आज जेवढं शक्य होईल तेवढं उरकून घ्यायची कामं, म्हणजे दोन दिवस आराम, कारण सण आहे. इकडे नंतरला ज्या काकडीच्या बिया रुजत घातल्या होत्या ना, त्यांना पण आता काकड्या धरायला सुरुवात झाली. काकड्यांचं काय आपल्याला कमी नाही आहे, रोजच्या रोज काकडी जेवणात मिळते खायला. आणि इथे बघा भरपूर प्रमाणात दोडकी आली. इथे दुकानातलं बियाणं आणलेलं पडवळचं, त्याला पण आता फुलं येत आहेत, पण पाखरं ना बसून त्याच्यावरती ना फुलं पण बघा खाली पाडतायत सगळी. पाखरं नुकसान करणार आहेत बहुतेक. ठीक आहे, आता त्यांना पण काय रानावनात खायला मिळणार हेच आहे. इकडे मेथी, मेथीच्या पण जुड्या आता जायला लागल्यात. आजच आम्ही एक दिली आणि थोडी आमच्यासाठी काढून काल पराठा पण केला होता मेथीचा. तर हे बघा मेथी, मेथी आता नाही होत नाही होत म्हणता म्हणता मस्त झाली आहे. वेळ गेला पण छान झाली, अगदी मोठीच्या मोठी झाली आहे बघा. इकडच्या वाप्यामध्ये पण मुळा पेरायचा आहे, पण आधी हे पूर्ण गेल्याशिवाय नाही. तर काय एक दोन दिवसात आम्ही ह्याच्यातलं पण काढू, कारण थोडी छोटी आहे म्हणून काढत नाही मुळ्याची पानं. हा पण लाल माठ आहे, मस्त असं झालं आहे बघा. आता पाणी मारलंय ना म्हणून ते जरा खाली वाकलेत. हा हिरवा माठाचा वापा होता ना तो रिकामी झाला. आता ह्याच्यात पुन्हा आम्ही हिरवा माठ पेरणार आहोत. शेणखत ह्याच्यात टाकणार आपण, थोडं थोडं टाकूया ना.
अं, थोडं थोडं टाकूया, जास्त नाही, थोडं टाकायचं.
हां
पहिले टाकलं होतं तर बघ ना, सगळं गेलं जमिनीत.
हां सगळं गेलं ना, ठीक आहे.
हम्म.
थोडं एक दोन बा दोन तीन बादल्या टाकू आपण.
तर काय जमीन आपली भुसभुशीत असते.
हां माती भुसभुशीत आहे चांगली. हा वाढवू नका, तेवढंच ठेवा, कारण कसं मग बाजूने मग पाणी शिपायला जायला चालायला भेटायला पाहिजे.
नाही, तेवढंच ठेवतो. हम्म. तशी गरज नाही. शेणखत टाकलं.
चांगली आहे ना माती, एकदम काळी पण आणि चांगली झाली.
हम्म, हे काय माती काळीच आहे. हम्म.
मग कसं टाकतं, एखादं टाका फक्त, एखाद दुसरी, जास्त नका टाकू.
हम्म, एका दुसरं टाकू.
इकडे भेंडी आणि गवारीच्या बिया रुजत घातल्या होत्या, तर बघा आले आहेत रुजून वरती. सगळ्या जेवढ्या घातलेल्या तेवढ्या सगळ्या आलेत.
गवारीच्या फक्त
नाही गरज नाही.
एखाद दुसरी नसेल आली, नंतर नंतरला येत आहेत, पण बाकी आलेत. आणि बियाणं <laughs> इकडच्या तिकडे पण गेलेत, काय माहीत नाही ना, पाखरं वगैरे पण घेऊन जातात कधी कधी.
होय.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे भोगी आणि भोगीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज मी भोगी ची भाजी आणि भाकरी बनवणार आहे, त्याचीच तयारी सगळी चालू आहे किचनमध्ये. सुयोग जरा एका कामासाठी बाहेर गेलेत आणि सकाळी तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलंच की लाल माठ आणि हिरवा माठ आम्ही पेरलाय. तर आत्ता काही काम नाही आहे, नंतर बघू हे बाहेरून आल्यानंतर. तोपर्यंत मी भाजी आणि भाकरी करून घेते, सर्व देवपूजा वगैरे करून घेतले. ते मी असं सर्व मिक्स भाज्या घेतल्या आहेत. बटाटा घेतला आहे, पावटा घेतला आहे, वांगं, मटार, त्यानंतर घेवडा, शिमला मिरची आणि शास्त्रासाठी म्हणून हे हरभरे घेतले, कांदा, टॅमॅटो आणि थोडंसं वाटण वगैरे असणार आहे, त्यामध्ये थोडे तीळ टाकणार आहे. अशा प्रकारे ही सर्व मिक्स भाजी करणार आहे. मला गाजर मिळालं नाही म्हणून मी ते घेतलंच नाही आता. आणि हे दहा रुपयाचे चार पाचच काड्या म्हणजे भेटतात, त्यामध्ये थोडंसं मी उद्यासाठी ठेवलं आहे, कारण सुगड सुगड पुसताना, आणि थोडंसं शास्त्र म्हणून चार दाणे आपले घेतले. जास्त क्वांटिटीमध्ये मी भाजी बनवते कारण ना ही भाजी खूप आवडते आणि वर्षातून आपण एकदाच बनवतो मिक्स भाजी. तर आजच्या दिवशी ह्या भाजीला चव पण वेगळीच येते. जरी आपण भोगी सोडून अजून कोणत्या दिवशी जर बनवली तर तशी टेस्ट काही येत नाही, त्यामुळे मी ना जरा जास्तच बनवते, कारण मला नुसती खायला पण आवडते. जशी ऋषीची भाजी आवडते ना तशीच ही भाजी आवडते. तर ती आता मी करणार आहे आणि भाकरी पण करणार आहे ती टाकून. तर चला आता लागते जेवणाला. फोडणीला मी लसूण, जिरं आणि कढीपत्ता टाकलाय. सोमवार आहे तर लाईट पण गेले, थोडं उजेड कमी येईल. आणि भाजी बनवण्याची तर तुमची पद्धत थोडी वेगळीसुद्धा असू शकते, माझी अशी सिम्पलच आहे, मी अशीच बनवते. जर तुमची कोणती वेगळी पद्धत असेल तर तीसुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारच्या भाज्या घेता ते सुद्धा सांगा, म्हणजे मी पण नंतर ट्राय करून बघेन. कांदा टाकलाय, आलं किसून टाकलंय. कांदा छान लाल झाला की त्यानंतर टाकलाय टोमॅटो, हळद, लाल तिखट आणि मालवणी मसाला टाकून घेतला. ज्या भाज्या पटकन शिजत नाही ना त्या मी आधी फोडणीला टाकले, कारण त्या थोड्या शिजल्या की त्याच्यानंतर मी हे घेवडा आणि शिमला मिरची टाकेन.
झाकण ठेवून त्यावरती पाणी ठेवलं आहे, म्हणजे वाफेवरती थोडं भाज्या शिजू देते. भाजी थोडी शिजते तोपर्यंत एक साईडला मी भाकरीची तयारी करते, म्हणजे पाणी गरम करून घेते, आद आदण म्हणतो त्याला आपण, तर ते करून घेते भाकरीसाठी. आता वांगं शिजल्यानंतर मी घेवडा आणि शिमला मिरची पण घालून घेतले. आता ही पण थोडी मी शिजवणार. आणि इथे घेतलं आहे भाकरीचं पीठ, आदण ठेवलं आहे, थोडंसं कांदा खोबऱ्याचं वाटप टाकलं आहे, तिळकूट टाकलं आहे आणि थोडेसे तीळ टाकले, चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे. सर्व मिक्स करणार, अजून एक दोन वाफ येऊ देणार आणि भाजी शिजली की मग आता मी तुम्हाला डायरेक्ट शिजल्यानंतरच दाखवेन. भाकरीच्या पिठात गरम पाणी ओतलं आहे, थोडा वेळ मी ठेवून देते, त्यानंतर पीठ मळते. भाकरी वगैरे बनवताना मी काय जास्त व्हिडिओमध्ये कधी दाखवत नाही, क्वचित कधीतरी दाखवलं तर दाखवते, कारण भाकरी चपाती हे सगळेजण सेमच करतात, त्यामुळे अशी काही दाखवत बसत नाही. पण आज दाखवते कारण की मी जेव्हा फणसाच्या कुरीची भाजी बनवली होती ना, तेव्हा मी व्हिडिओमध्ये असं बोलली होती की भाकरी बनवणार आहे किंवा बनवली असं काहीतरी बोलली बोलली होती, ते मला आता आठवत नाही आहे. तर भाकरी मी बनवली होती पण मी दाखवली नव्हती. तर आपल्याला एक ना पाटील म्हणून त्यांची कमेंट आली होती, नेहमी नाही येत, पहिल्यांदाच बहुतेक आली होती असेल असं मला वाटतंय. तर ते विचारत होते की भाकरी कुठे, ॲक्च्युली त्यांना असं वाटलं असेल, मी कमेंटमध्ये उत्तर दिलं की आहे म्हणून भाकरी का असं, तर त्यावर त्यांचा काय असं रिप्लाय नाही आला. पण ठीक आहे. तर त्यांना असं वाटलं असेल की ही फक्त पकवते की काय असं, म्हणजे भाकरी बनवली आहे आणि भाकरी दाखवली नाही, कारण भाजी मी दाखवली बनवताना पण भाकरी नाही दाखवली. तर असं काय नाही, भाकरी मी बनवली आणि भाकरी मला येते. अगदी मी काय भाकरीमध्ये प्रो नाही आहे, म्हणजे असं थापून वगैरे नाही येत बनवता मला, पण लाटून खाण्यापुरती तरी मी बनवते व्यवस्थित. तर बाकी काय नाही, मला ना तर भाकरी बनवताना ते आठवलं म्हणून मी दाखवते असं की चला दाखवूया की येते मला भाकरी. इकडे माझी भाकरी चालू आहे, तीळ लावलेत वरती भाकरीला, कारण भाजीत टाकले तर म्हटलं भाकरीला पण आपण वरून लावूयात. जेवण करता करताना वाड्यात पण माझं लक्ष असतं, तर झोपली होती बघा तिच्या मांडीवर डोकं टेकून. लक्ष्मीची झोपायची अशीच पद्धत आहे. तर इकडे झाली आहे भाजी रेडी आणि कलर बघू शकता भाजीचा. तर आत्ता वाजलेत अडीच आणि अजून आम्ही जेवलो नाही आहे. गाईंना पण आत्ता सुयोगनी बांधलं आहे, कारण ते गेलेले पुन्हा तलाठी ऑफिसमध्ये. मागच्या संडे मागच्या सोमवारी गेले होते, पण त्यांचं काही काम झालं नाही, काम खूप स्लो होतं.
म्हणजे तलाठी ऑफिसमध्ये कामं लवकर लवकर होत नाही आहेत. तर ते आता पुन्हा गेले होते आणि एकदाच सांगत नाही कुठची वस्तू हवी आहे त्यांना, कोणते कागदपत्र हवे आहेत. सारखं सारखं आज गेलं तर हे आणा ते आणा असं सारखं सतत चालूच असतं त्यांचं. तर आज ते फायनली गेले होते सांगायला की कधीपर्यंत काम होईल असं विचारायला गेले होते. तर आता बघूया कधी होतं आहे ते. नाव टाकून झालं आहे सातबाऱ्यावरती चार महिने आणि अजून कामं काही होत नाही आहेत. तर बघू कधी होतं आहे तेव्हा. आणि आता आले तर बाहेर कोणतरी आले त्यांच्याशी बोलत आहेत आणि मला ना खूप भूक लागली, पण आता ते आल्याशिवाय तर काही मी जेवू शकत नाही. आणि आज काल जो मी व्हिडिओ टाकला ना, म्हणजे कालच, कारण हा व्हिडिओ आज बघत असाल तुम्ही, तर काल मी व्हिडिओ जो टाकलेला ना, म्हणजे आम्ही देवरुख मार्केटला गेलेलो आणि मामीकडे गेलो होतो, त्यानंतर ओझरे गणपती मंदिरात गेलेलो. तर एक दोन जणांना म्हणजे सगळ्यांनाच व्हिडिओ आवडला बाहेरचा, म्हणजे काहीतरी वेगळं चेंज. तर हो, मलासुद्धा समजतं की काहीतरी चेंज हवंच, पण असे व्लॉग आमचे बरेच आहेत. म्हणजे आम्ही जिथे जिथे जातो तिथे तिथे व्हिडिओ शूट करतोच, म्हणजे जिथे पॉसिबल असेल तिथे करतोच, नाही असं नाही. बाजार देवरुखचा तर खूप वेळ दाखवला आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे ना मी मध्ये मध्ये शूट करत नव्हती, कारण सतत पण काय दाखवायचं. तर काल म्हटलं आपण ओझरे मंदिरात जातो आहे तर दाखवूया शूट करून. आणि मेन म्हणजे मामीच्या घरी जायचं होतं, तर त्यांना व्हिडिओमध्ये दाखवलं नव्हतं, तसं काही प्रसंग आला नाही दाखवण्यासारखा म्हणून दाखवलं नव्हतं. तर आता त्यांच्याकडे आम्ही गेलोच होतो तर व्हिडिओ शूट केला. तर एक तर आवडले जे आपले नवीन नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना, तर त्यांनी बहुतेक ना आमचे जुने व्लॉग बघितले नसतील, त्यामुळे ते म्हणत आहेत की असंच असे कधीतरी व्हिडिओ बनवत जा. तर असे व्हिडिओ आमचे बरेच आहेत, तुम्ही सर्च करून बघू शकता, तेव्हा तुम्हाला समजतील. आणि आता ना गावच्या जत्रा चालू होतील, तर मार्लेश्वरची जत्रासुद्धा आहे, परत इथे दाभोळ्यात पण जत्रा आहे. गेल्या वर्षी मी शूट करून दाखवलं होतं, तर यावर्षी पण आम्ही जाणार आहोत. आज रात्री जाणार आहे, म्हणजे आज आणि उद्या असे दोन दिवस आहे, तर आज रात्री आम्ही जाणार आहोत. तर तो ब्लॉग वेगळा बनेल, ह्याच्यामध्ये मी कंटिन्यू नाही करणार. मार्लेश्वरला गेली आहे दोन तीन वेळा, पण यात्रेला मी नाही गेले. तर चौदा जानेवारी म्हणजे मकर संक्रांती दिवशी ना लग्न लागतं मार्लेश्वराचं, पण त्या दिवशी जाणं मला काही पॉसिबल नाही आहे. ॲक्च्युली जायचं होतं, म्हणजे व्हिडिओ पण शूट करता आला असता, का पण नाही जाणार, कारण की सण आहे त्या दिवशी आणि जेवण वगैरे सगळं उरकण्यातच वेळ जाणार आहे माझा, आणि सुगड पण पुजायचे, तर नाही जाता येणार. तर आम्ही त्याच्या दुसऱ्या दिवशी जाऊ, बघूया पॉसिबल झालं तर जाऊ, जायची तर इच्छा आहे, बघूया, जसं गेलो तर नक्की शूट करून तुम्हाला दाखवू. तर चला, आले सुयोग, जेवून घेऊया.